नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी. अखेर होळी सणाच्या पूर्वीच मागणी झाली मान्य, मिळणार आता सेवानिवृत्तीनंतर 6 लाख रुपयांचा अतिरिक्त लाभ. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना होळीच्या आधीच एक मोठी भेट मिळाली आहे. यावर्षी देशात 14 मार्च रोजी होळीचा मोठा सण साजरा होणार आहे. मात्र महाराष्ट्रात 13 मार्च रोजीच होळीचा सण साजरा होईल आणि 14 मार्चला धुलिवंदन साजरा होणार आहे. दरम्यान होळीच्या आधीच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी मागणी पूर्ण झाली आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या लाभाच्या रकमेत वाढ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आणि याबाबतचा GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. सेवानिवृत्तीनंतर राज्य कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या ग्रॅच्युइटीच्या म्हणजे सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाच्या रकमेत वाढ करण्यात आली आहे. खरे तर आधी सेवानिवृत्ती उपदानाची कमाल मर्यादा ही 14 लाख रुपये एवढी होती, म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना कमाल 14 लाख रुपये इतके सेवानिवृत्ती उपदान मिळत होते. पण आता ही रक्कम 6 लाख रुपयांनी वाढवण्यात आली असून राज्य कर्मचाऱ्यांना आता कमाल 20 लाख रुपयापर्यंत ग्रॅच्युइटी मिळणार आहे. राज्य शासनाने याबाबतचा शासन निर्णय 11 मार्च 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.